नमस्कार, Kitchen 705 मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी खव्याचे पेढे करणार आहे. खवा 300 ग्रॅम खवा आहे, अर्धी वाटी दूध पावडर, 1 चमचा तूप, अर्धी वाटी साखर, विलायची पावडर, 5-6 विलायचीचं पावडर आहे. सर्वप्रथम थोडं तूप घालते. एक चमचाने 1 चमचा तूप आहे. खवा घालते. गॅस कमी ठेवायचा, मंद आचेवर खवा भाजून घेते. असं मंद आचेवर 5 ते 7 मिनिट भाजून घेते. माझा चॅनल तुम्ही प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकनला क्लिक करा, त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा, असं चांगलं असं भाजून घ्यायचं. हे बघा झालं. यामध्ये दूध पावडर घालते थोडं. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. किंवा दूध पावडरच्या ऐवजी थोडं बारीक खोबरा किस घातला तरी खूप छान पेढे होते. मिक्स करून घेते. हे ओलं असते ना, लवकर होऊन जाते याच्याने, दूध पावडरने. हे बघा, लवकर मोकळं पडला. थोडं विलायची पावडर घालते. झालं, आता हे थंड होऊ देते याला थोडं आणि मग नंतर साखर घालते. थंड झालं की मग साखर घालते, कारण आता गरम आहे ना, गरम याच्यात पाणी सुटेल जास्त साखर घातली तर. हे बघा, आता थोडं थंड झालं आहे, साखर घालते यामध्ये.
मिक्स करून घेते. थोडी थोडी घालते साखर. तुम्हाला अर्धी वाटी साखर घेतली पिठी, तुम्हाला जास्त गोड पाहिजे असं साखरेचं प्रमाण वाढवू शकता. हे बघा झालं. आता मिक्स करून पेढे करून घेते. आता असा चांगला गोळा करून घ्यायचा मळून, जो साईज पाहिजे पेढ्याचा तो बनवायचा. हे बघा झटपट होते खव्याचे पेढे. अशा प्रकारे मी सगळे करून घेते. हे बघा थोडं तुम्ही डिझाईनचे पण बनवू शकता. ही चाळणी असते ना, थोडंसं छापा देऊन हे बघा अशी डिझाईन पण काढू शकता तुम्ही. हे बघा झटपट पेढे तयार लवकर होते खव्याचे पेढे. जास्त ओलसर झालं तर काय करायचं, थोडं दूध पावडर किंवा बारीक खोबऱ्याचा किस थोडा घालून द्यायचा, किंवा कोरडं पडलं तर थोडं तूप किंवा दूध काहीतरी दोनपैकी टाकायचं. छान पेढे होते. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.